जय श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीस हे वर्ष तूळ राशीच्या जातकांसाठी संतुलन, नातेसंबंध आणि योग्य निर्णयांचे ठरेल. शुक्र हा तुमचा स्वामीग्रह असल्यामुळे सौंदर्य, समंजसपणा, सहकार्य आणि न्यायबुद्धी या वर्षी अधिक प्रभावी राहतील. वर्षाच्या सुरुवातीला काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते, ज्यामुळे मन द्विधा अवस्थेत राहील. मात्र अंतःकरणाचा आवाज ऐकून आणि व्यावहारिक विचार करून घेतलेले निर्णय दीर्घकाळ फायदेशीर ठरतील. करिअरच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस हे वर्ष बदल आणि संधी घेऊन येणारे आहे. नोकरी करणाऱ्या तूळ राशीच्या लोकांना नवीन भूमिका, विभाग बदल किंवा कामाचे ठिकाण बदलण्याची शक्यता आहे. भागीदारीत काम करणाऱ्यांसाठी हे वर्ष विशेष महत्त्वाचे ठरेल. सहकार्यांशी आणि वरिष्ठांशी संबंध संतुलित ठेवल्यास प्रगतीची तारे उघडतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन करार, भागीदारी किंवा क्लायंट्स मिळण्याचे योग आहेत. मात्र अटी आणि शर्ती स्पष्ट ठेवणे आवश्यक राहील. आर्थिक बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष एकूणच स्थैर्य देणारे ठरेल. उत्पन्न नियमित राहील, तसेच काही अतिरिक्त कमाईचे मार्ग खुले होऊ शकतात. मात्र घर, सौंदर्य, वाहन किंवा सामाजिक कार्यक्रमांवर खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन करणे गरजेचे ठरेल. दीर्घकालीन गुंतवणूक आणि बचतीकडे लक्ष दिल्यास भविष्यात आर्थिक सुरक्षितता मिळेल. कौटुंबिक जीवनात दोन हजार सव्वीसमध्ये समजूतदारपणा आणि समन्वयाची गरज भासेल. कौटुंबिक जीवनात सदस्यांमध्ये मतभेद निर्माण झाले तरी तुम्ही मध्यस्थाची भूमिका चांगल्या प्रकारे पार पाडाल. घराशी संबंधित निर्णय, नूतनीकरण किंवा स्थलांतराचे विषय पुढे येऊ शकतात. नातेसंबंध जपण्यासाठी तुमचा शांत आणि सौम्य स्वभाव उपयोगी ठरेल. प्रेम आणि वैवाहिक जीवनात दोन हजार सव्वीस हे वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी विशेष महत्त्वाचे ठरेल. प्रेम संबंधात असलेल्या व्यक्तींना नात्यात स्पष्टता आणि स्थैर्य मिळेल. विवाहासाठी इच्छुक असलेल्या जातकांसाठी वर्षाच्या मध्यापासून अनुकूल योग निर्माण होतील. विवाहित जीवनात जोडीदाराशी भावनिक आणि मानसिक समन्वय वाढेल. मात्र अपेक्षा जास्त ठेवल्यास निराशा येऊ शकते. त्यामुळे वास्तववादी दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने दोन हजार सव्वीसमध्ये एकूणच तब्येत ठीक राहील, पण तणाव आणि मानसिक असंतुलन टाळणे गरजेचे आहे. हॉर्मोन्स, त्वचा किंवा किडनीशी संबंधित किरकोळ त्रास जाणवू शकतो. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि ध्यानधारणा यामुळे आरोग्य उत्तम राहील. विश्रांती आणि स्वतःसाठी वेळ काढणे मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे ठरेल. विद्यार्थ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष निर्णयक्षमता आणि सर्जनशीलतेचे ठरेल. कला, डिझाईन, कायदा, व्यवस्थापन किंवा कम्युनिकेशन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना चांगल्या संधी मिळतील. अभ्यासात सातत्य ठेवल्यास अपेक्षित यश मिळेल. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन लाभेल. एकूणच दोन हजार सव्वीस हे वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी संतुलन साधत पुढे जाण्याचे, नातेसंबंध मजबूत करण्याचे आणि योग्य निर्णयांमुळे यश मिळवण्याचे ठरेल. संयम, समजूतदारपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास हे वर्ष समाधान आणि प्रगती देणारे ठरेल.
तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.